तुमचं नाव?
गंभीर घटते.
कुठून आले?
सायखेड, बुलढाणा जिल्हा, संग्राम.
तुम्हाला काय त्रास होता?
मणक्यामध्ये गॅप होतं आणि त्याच्यामुळे त्रास होत होता एक साईडला आणि पूर्ण पायामध्ये, एका पायामध्ये आणि एका हातामध्ये ब्लड सर्क्युलेशन कम्प्लीट होत नव्हतं, त्यामुळे त्रास होता.
आता तुम्हाला थेरपी नंतर कसं वाटतंय?
एकदम 100% रिझल्ट भेटले आता.
तुम्ही आता लोकांना काय सांगाल?
लोकांना तर मी हेच सांगेल की बाकी ठिकाणी गोळ्या आणि औषध घ्यापेक्षा इथं जा, इथं परफेक्ट इलाज आहे.
बिगर गोळी औषधीचं.
कारण बाकी ठिकाणी मी दवाखाने करून सर्व ठिकाणी थकलो होता आणि त्रास माझं झालंच नाही सर. माझ्या पत्नीचंही हेच होतं की मोठे म्हणजे MRI वगैरे केले मी 10-10, 15-15 हजार, डेली गोळ्या, पण कुठंच रिझल्ट भेटला नाही. आणि 15 वर्षापासून इलाज करत होतो, परंतु आज फायनल झालं तीन टाइम मध्ये.
Thank you.
दिवसात.